माझं नाव Maruf Rafiq Shaikh, Maruf and Mikail fruit company, Lasalgaon, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आपण सर्वच कंपनीचे माल उचलतो, पण यावर्षी आपण बघितलेलं आहे Ardour Seedsचं जे विराट ही व्हरायटी आहे ही खूप चांगली व्हरायटी आहे. एकरी ॲव्हरेज यांचं तीस टन पस्तीस टन, यांची जी साईज आहे दोन किलो ते सात किलो आठ किलो, माल दणकट आहे, लांबच्या रूटला खूप चांगला आहे. आपण हा माल नेपाळ, कलकत्ता, श्रीनगर, बांगला भरपूर ठिकाणी, त्याच्यानंतर आपण हा ही व्हरायटी एक्सपोर्टला सुद्धा पाठवलेली आहे. व्हरायटी खूप चांगली आहे. ही जी व्हरायटी आहे लांब जाण्यासाठी खूपच चांगली आहे आणि आम्ही ही गोष्ट आजमावून पागी पाहिली. जेवढा लांब माल पाठवला मालामध्ये काही त्रास झालेला नाही, प्रॉब्लेम आलेला नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही जी व्हरायटी खूप चांगली आहे. ॲव्हरेजसाठी म्हणा, टनेज ॲव्हरेज भरपूर निघतं, त्यांना शेतकऱ्यांना दोन पैसे होत्या, आम्हालाही लांब जाण्यासाठी तो खूप चांगला माल आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी Ardour Seedsचं विराट ही व्हरायटी उन्हाळ्यामध्ये लावावी. त्यासोबतच हिवाळी किंवा पावसाळ्यामध्ये विजय ही व्हरायटी पण खूप चांगली आहे. विराट व्हरायटीसोबतच Ardour Seedsने जसं विजय ही हिवाळी आणि पावसाळ्यासाठी आणलेली आहे, तसंच त्यांनी आता एक विशाल म्हणून व्हरायटी आणलेली आहे. तिला आता आतून स्वतःचा कलर खूप आहे. जसं हिवाळी पावसाळ्यामध्ये मालांना कटिंगचा प्रॉब्लेम येतो, तशा त्या व्हरायटीला कटिंगही खूप चांगली आहे आणि साईजला तर एकदम दणकट आहे. शेतकरी बांधव वेगवेगळ्या म्हणजे क्लायमेटमध्ये, वातावरणात वेगवेगळी व्हरायटीची लागवड करून चांगली चांगलं उत्पन्न घेऊ शकतात. धन्यवाद.